तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संभाजी ब्रिगेडचा ठिय्या. विमा कंपनी व शासनाकडून शेतकऱ्यांना केवळ तारीख पे तारीख. जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील. मागील वर्षी दुष्काळ व अतिवृष्टीने हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने तात्काळ विना अटी शर्ती संपूर्ण कर्जमाफी व पीक विमे जमा करावेत या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवत मेहकरमध्ये दिनांक 4 जुलै 2024 रोजी रास्ता रोको करण्यात आला होता. त्यावेळी शासन व कंपनीचे प्रतिनिधी यांच्याकडून आंदोलनकर्ते संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी यांना दिनांक 20 जुलैपर्यंत सर्वच शेतकऱ्यांचे सोयाबीन व चना म्हणजेच खरीप व रब्बी दोनही हंगामातील विमे जमा करण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात मोजक्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करून सदर प्रक्रिया थांबवण्यात आल्याचं निदर्शनास आलं आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांनी दाखल केलेल्या नुकसानीच्या तक्रारी सुद्धा रिजेक्ट लिस्टमध्ये टाकून शेतकऱ्यांवर सरकारद्वारे हुकुमशाही करत कंपनी शासन राबवल्या जात आहे. पाठपुरावा केल्यावर कंपनीकडून शेतकऱ्यांच्या याद्या पुन्हा जुळवण्यात येत आहेत अशा प्रकारची उत्तरे देण्यात येत आहेत. त्यामुळे केवळ वेळकाढू भूमिका घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. त्याचबरोबर फळबाग व इतर योजनातील अनुदान यासंदर्भात फोनवरून कलेक्टर साहेब यांच्याकडे पाठपुरावा करण्यात आला. सदर प्रश्नांसंदर्भात जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांची जिल्हा कृषी अधिकारी यांच्याशी फोनवरून संपर्क करत लवकरात लवकर विमा रक्कम जमा करावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावे लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सदर वाटप हा उद्यापासून सुरू करण्यात येईल असे कळवण्यात आले. त्याचबरोबर जे शेतकरी रिजेक्ट लिस्टमध्ये टाकल्या गेलेले आहेत त्याबद्दल वरिष्ठ पातळीवर मुंबई येथे तात्काळ मीटिंग घेऊन येत्या 10 दिवसात उत्तर सादर करू असे आश्वासन देण्यात आल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील, मेहकर तालुका अध्यक्ष धनंजय बुरकुल, तालुका कार्याध्यक्ष नितीन वैराळ, कार्यकारिणी सदस्य सुनील वाघमारे, धनंजय वैराळ, गजानन पवार, कपिल वैराळ, मनीष काळे, सुनील धोंगडे, अंबादास पागोरे, विकास तेजनकर, साहेबराव तुपकर, अरुण वानखडे, अभिमन्यू पांडव, रुपेश तोंडे, खुशाल मेटांगडे, चेतन वानखेडे, दिलीप नागरिक, मनेश वानखडे, मदन पागोरे, सतीश पागोरे, अरविंद पागोरे, निलेश मानघाले आदींसह तालुक्यातील अनेक शेतकरी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.